Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज संडे आहे आणि मी चालले फिरायला. कुठे चालले ते मला काहीच आयडिया नाही, बट चालले. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. आता आम्ही नीरा घेणार. आता आम्ही पोहोचलेलो आहोत पनवेलला आणि आमचा Plan झालंय की आमच्या गावच्या साईडला जायचं. सो जाम एक्सायटेड आहे. आता आम्ही पोहोचलोय पनवेलला, पनवेलच्या डीमार्टमध्ये. थोडंफार खायचं, शॉपिंग करते आणि मग निघू इथून. आता सगळ्या खायच्या वस्तू घेतल्यात आणि निघालोय आम्ही मुंबई गोवा हायवे जवळ. मला अजून पण माहीत नाहीये की आम्ही एक्झॅक्टली कुठे चाललोय. सो बघू आता. क्लायमेट बघा, इतकं वातावरण भारी झालंय ना. इथून वाट जाते तिकडे जायला. असा असा हे बघा, बॉम्बाला गड बोलतो असं मला प्रॉपर असा आहे तो. इथे पनवेलच्या पुढे आहे. खूप मस्त आहे. जावा जवळ. आता आम्ही थांबलोय कोल्ड्रिंक खायला. थोडंसं खूप जास्त गरम झालं, फ्रेश झालं. सो आता कोल्ड्रिंक पिऊन निघालोय आम्ही आणि पुढे थोडं पुढेच पेणच्या इथे जाऊन आम्ही इथे आमची फेवरेट मिसळ खायला चाललोय. सो आता आम्ही थांबलोय मिसळ खायला. पेणच्या पुढेच आहे. छान आहे एकदम, टेस्ट इतकी भारी आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करा. हायवेलाच आहे कालची. आता मी पोटभर खाते आणि मग तुम्हाला सांगते कशी आहे. वडापाव.
खूप टेस्ट आहे, खूप जास्त आणि स्पायसी तर एवढी आहे ना, खूप जास्त स्पायसी आहे. हा, Pradnya Shinde blog. गाईस, पाऊस आलेला आहे आणि आता आम्ही भिजतोय. 5-10 मिनिटं पाऊस आला होता, लगेच गेलाय. आणि या साईडला बघा, बिलकुल पाऊस नाहीये. अचानक ऊन आलं. अशी जांभळं बघते खाली पडलेत काय. सो गाईस, इथे जांभळं काढतात. हे बघ, इथेच आहेत खूप. तर आम्ही हायवेला थांबलो. जांभळाच्या झाडाखाली सगळेजण वेचत होते सगळे जांभूळ आणि मी किती गोळा केलेत बघा. आणि ते दादा मला आता थोडे देणार आहेत अजून. जांभळं बघा किती काढलीत त्यांनी. ही झाडावर चढून काढलीत आणि हे सगळे आम्ही वेचलीत. एवढी थोडीशी फुटलेली भेटलीत. हे घ्या. मी त्या दादांनी पण दिली एवढी मोठी पिशवी भरून जांभळं आणलीत आम्ही. तर आता आम्ही या टपरीवर थांबलोत आणि बघा जांभळं बघा किती आहेत. एवढी जांभळं आता थैलीमध्ये टाकतोय. कितीला वाटा देऊ? आम्ही पोहोचलोय वाकणला आणि इकडून पाली, तिकडून मुंबई गोवा हायवे आहे, कोलाड साईड, मानगाव, महाड. आणि आता आम्ही चाललो इथे पालीला, बल्लाळेश्वर साईड.
सो आम्ही आता या लोकेशनवर थांबलोय, कारण ह्या मंदिरमुळे खूप छान वाईब येते इथे. खूप सुंदर वाटते. आणि तो बंगला बघा, वाव.
मला नाही यार. काय वाटतंय, काय रोड वाटतोय बाप. हेवन.
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
आणि जागा मस्त घेतली आहे. हे बघ.
सो आता आम्ही आलोय पालीला आणि मध्येच आम्हाला छोटीशी नदी लागली. थोडं पाणी कमी झालंय त्याचं, दगड दिसत आहेत, पण मस्त वाटतंय. तर इथे थोडेफार फोटो काढतो आणि मग निघतो पुढे. उतरायला पण मजा आली असती पाण्यात, पण आमच्याकडे कपडे नाहीयेत. तो लांब दिसतोय ना समोर.
हा, इथून फाटा फुटला.
आता आम्ही आलोय बल्लाळेश्वरला. सरसगड किल्ल्याकडे जायला रस्ता आहे इथून. आणि आता आम्ही ह्या साईडला चाललोय सरळ मार्गी. कुणाचं तरी गाव आहे वावलोली. काय सुंदर वाटतंय ना गाईज. नक्की या तुम्ही पालीला, सुधागड पालीला. इथे मस्त आम्ही फोटोशूट केलाय इकडे आणि आता चाललोय पुढे. आम्ही नाडसोड फाट्याजवळ आलोय. ते बघ, ते बघ, ते बघ, नको ना. क्लायमेट बघा कसं झालंय. आता आम्ही चाललोय नांदगावच्या दिशेने. गाईस, आमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्यात. आम्ही फॅमिली इकडेच यायचो, खूप मजा करायचो. खूप किती छान वाटतंय इथे आता. वेळ आला. आता इथून आम्हाला राईट घ्यायचंय. आता इथून पुढे गावागावातून आम्ही जाणार. आता इथून पुढे असे चढ उतर चढ उतर रस्ते आहेत. हा.
डबल पडली आहे घर खाली.
हे असं आमचं जुनं घर होतं. इथं ना माझ्या ओळखी गावामध्ये लग्न इकडे. किती छान वाटतंय ना.
इथं पोरं खेळायची. सो माझा हा व्हिडिओ आवडल्यास मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. कोण जर का माझ्या ह्या गावच्या साईडचे असतील, रायगड साईडचे, सुधागड पालीचे, तर नक्की कॉमेंट करा. आणि कुठले तुमचे हिडन जेम असे व्हिजिट करायचे असतील ना, तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. मी जाईल, नक्की जाईल तिकडे, कारण मला फिरायला खूप आवडतं. माझी फेवरेट जागा ही बघ, तोडली ती बघ, तीच सगळ्यात सुंदर. आता आम्ही पोचलो आहोत एन वहालला. आमच्या गावच्या इथे एक स्पॉट आहे आणि मी खूप खुश आहे की मला हे सरप्राईज भेटलं इथे यायचं. ही माझी फेवरेट प्लेस आहे, खूप म्हणजे खूप जास्त फेवरेट. सो आता आम्ही तिथे पोचलोय. सो फायनली आता त्या प्लेसवर आलेलो आहोत. पावसाळ्यात इथे इतकं पाणी येतं, इतकं पाणी येतं ना, आता पाणीच नाही बिलकुल, पण सुक्क ठाक आहे. खूप एन्जॉय केलंय आता मी खूप, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं की मी इथे येईल म्हणून आजच्या दिवशी. मला खूप खुशी झाली आहे आणि हॅपी हॅपी हॅपी, मी खूप जास्त हॅपी आहे. सो आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथेच एंड करते. पार्ट 2 मध्ये बघा की मी कोणत्या डॅमवर चालले. सो सरप्राईज आहे तुम्हाला, नक्की व्हिडिओ बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.